एखादी मैत्रीण आपल्याला म्हणते, चल आपण बाहेर फिरायला जाऊ किंवा शॉपिंगला जाऊ किंवा संध्याकाळचं चार वाजताचं का होईना पण थोडंसं फिरायला जाऊ. आपण काय म्हणतो, नको बाई, मला वेळच मिळत नाही. आता एकत्र कुटुंब आहे किंवा विभक्त कुटुंब आहे किंवा आपण बाहेर राहतो शहरात, पण मग आपण तेवढे पाच दहा मिनटं स्वतःसाठी काढू शकत नाही का? तर काढू शकतो आहे. सगळ्या स्त्रियांनी भाऊ काय केलं आहे, म्हणजे मला वेळ मिळत नाही, मला घरातली कामे जास्त असतात, माझे सासू असे, माझे सासू सासरे असे, माझे जाऊ असे, माझं मिस्टर असे. अरे पण ते सगळ्यांना तोंड तुम्ही देताच आहे ना, घरात राहताच आहे ना, मग दहा पंधरा मिनटं तुम्ही स्वतःसाठी काढू शकत नाही का? आणि त्यातली त्यात जर आपण एखादा व्यवसाय करत असू ना, मग तर प्रश्नच नको. आपल्याला कोणी जर म्हटलं ना आपल्याला नवीन कुठं जायचं आहे, काही करायचं आहे किंवा काही नवीन, तरी पण आपल्याला वेळ नसतो. आणि जो आपण व्यवसाय निवडला आहे किंवा जे काम करायचं आहे आपल्याला, आपण ते पण पंक्च्युअलपणे करत नाही. तर का बरं चुकतं आहे आपल्याकडं, नेमकी चूक कुठं होती, या गोष्टीचा आपण बारकाईने अभ्यास केला पाहिजे. तर काही काही बायांना तर केस विंचरायला पण सवड नसते. ते काय म्हणतात, दिवसभर मला इतकं काम असतं की मला केस विंचरायला सुद्धा सवड नाही. मग यातून आपण काहीतरी पर्याय शोधला पाहिजे ना, नेमका आपला वेळ जातोय कुठं. आपण एक दहा पंधरा मिनटं मोबाईल हातात जर घेऊन बसलो तर तर त्या दहा पंधरा मिनटाचा अर्धा एक तास कधी होऊन जातो आपल्याला पण कळत नाही. हो, मनोरंजन असावं, पण ते किती वेळ, आपल्याला किती वेळ मोबाईल पाहायचा आहे. आणि तुम्हाला सांगू का, आपण जर दिवसभर जास्त मोबाईल पाहिला ना तरी पण आपलं डोकं दुखतं किंवा डोकं आपला हँग होतं, काही सुचत नाही आपल्याला. त्याचं नेमकं कारण आपल्याला ते पण समजत नाही. आपण काय करतो, मोबाईलवर यूट्यूबवर असे जे व्लॉगर असते त्यांचं घर पाहतो व्यवस्थित, त्यांचं घर व्यवस्थित, त्यांचं किचन व्यवस्थित. मग आपल्याला असं वाटतं ते व्यवस्थित करताय, आपल्याला तितकं व्यवस्थित जमत नाही, त्याने पण आपण डिप्रेशनमध्ये येतो. पण आपल्याकडे जे आहे त्याचा पण विचार केला पाहिजे ना आपण. जे दुस आपल्यापेक्षा पण कमी लोक खूप असतात ज्यांच्याकडे ते पण अवेलेबल नसतं, मग त्यातून आपण पर्याय शोधला पाहिजे. जर बाहेरचे लोक आल्यावर कोणी कसं म्हणतं, तू दिवसभर घरातच असते, तुम्हाला काय काम. जे शेतात बाया जातात किंवा दुसऱ्या बाया जातात ते म्हणतात तुम्हाला काय काम आहे. मग आपल्याला काम काय असतं नेमकं, तो विचार पण आपण केला पाहिजे ना. तर त्याच्यासाठी आपण कामाचं नियोजन केलं पाहिजे. आपण कुठल्याही क्षेत्रात असू द्या तुम्ही, कुठल्याही अगदी त्याचं आपण कामाचं नियोजन केलं पाहिजे. अगदी उद्या आपल्याला सकाळी संध्याकाळी काय भाजी करायची इतपत आपलं नियोजन पाहिजे. आपल्याला काय स्वयंपाक बनवायचा आहे, स्वयंपाक आपला वेळ कुठं जातो, सकाळी सकाळी भाजी काय करू, भाजी काय करू, स्वयंपाक काय बनवायचा, स्वयंपाक, यात सगळ्या स्त्रियांचा एक दोन तास निघून जातं. त्यामध्ये आपण मग मोबाईल घेऊन बसणार, कोणाशी गप्पा मारत बसणार. पण ज्यावेळेस आपण सुरुवातीला आपलं काम हातात घेतलं ते सुपरफास्टपणे आपण आपलं काम केलं पाहिजे. त्यावेळेस तर आपल्या आई आजी आठवा तुम्ही. माझ्या आईचंच तुम्हाला एक उदाहरण सांगते. तिच्याकडे दोन पर्स आहेत. त्या प्रत्येक पर्समध्ये तिचा एक रुमाल, कंगवा, फेअर अँड लवली. आता पहिल्या बायका फेअर अँड लवली वापरत होत्या, तर त्यामध्ये फेअर अँड लवली, एक सॉक्सचा जोड आणि तिला डोक्याचा त्रास आहे समजा, तर ती तिची डोक्याची गोळी, हे सगळं तिचं एका पर्समध्ये, त्या दोन पर्समध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ठेवलेलं असतं. आणि कपाटसुद्धा इतकं व्यवस्थित असतं ना, प्रत्येक साडीमध्ये परकर, ब्लाऊज हे सगळं तिने व्यवस्थित ठेवलेलं असतं. जर त्यांना नियोजन जमतं आहे तर आपल्याला काय का बरं नियोजन जमत नाही?
तुम्ही विचार करा, आपल्याला बाहेरगावी निघायचं असतो, आपण एकत्र घरात राहतो, तर ज्यावेळेस आपल्याला बाहेरगावी निघायचं असतं का त्यावेळेस आपले सासू घरातले सगळे आवरून गाडीत बसायला गेलेले असतात, पण आपण पाठीमागे असतो. का असतो पाठीमागे? हा विचार केला आहे तुम्ही? आपलं नियोजन, आपण आदल्या दिवशी कुठल्याच कामाचं नियोजन करत नाही. समजा आपल्याला गावाला जायचं आहे, आपण नेल पॉलिश पण काय म्हणू, नाही आत्ता नाही लावणार मी, उद्या लावणार मी, परवा लावणार मी, किंवा निघायच्या वेळेस लावणार, निघून जाते. हे कारण आहे तो आपल्याकडं का आपण करत नाही ते. आपल्याला उद्या गावाला जायचं आहे ना, मग आपल्याला घालता येईल साडी, आपला वेळ कंटाळा, दुसऱ्याचे कामं आपण पटकन करतोय पण आपण स्वतःचे कामं नाही करत ना. मग आदल्याच दिवशी जर आपण साडी परकर ब्लाऊज व्यवस्थित आपलं काढून ठेवलं, त्यामध्ये असतं आपल्याला सगळे काय म्हणतात, सगळे आवरले पण तू आवरलं नाही. तर मी का आवरलं नाही? आपलं नियोजन नसतं. आपल्याला निघायच्या गडबडीत कसं असतं, मिस्टरांचे कपडे प्रेस करून द्यायचे असते, त्यांचे शूज द्यायचे असतात, मुलांचे कपडे द्यायचे असते, त्यांचे शूज द्यायचे असतात, हे सगळ्यांचं देता देता आपलं आवरायचं राहून जातं ना. मग पाठीमागे राहतंय कोण? आपण. तर या सगळ्या गोष्टींचं कारण आपल्याला वेळ मिळत नाही, आपण पंक्च्युअल नाही. या सगळ्या गोष्टीचं कारण काय आहे? आपल्याकडं नियोजन नाही आहे. तुम्ही नियोजन करा कुठल्याही काम कामाचं. मी आत्ता तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही आदल्या दिवशी नियोजन करून ठेवा की तुम्हाला स्वयंपाक उद्याचा काय बनवायचा आहे, त्याच्यात मग तुम्हाला वेळ मिळेल, तुम्हाला तुमचा छंद कुठला आहे. आता मी ब्लाऊज शिवते, मला जितका वेळ माझं मन आहे का मी घरातून काम करते तितक्या वेळ मी ब्लाऊज शिवते. जसं मला वाटतं, कधी कधी एक ब्लाऊज माझं दोन दिवस जातं, कधी कधी एका दिवसात दोन तीन ब्लाऊज होतात, पण ते माझ्या मनावर. मग आपल्याला काय करायचं आहे, आपण नियोजन कसं बनवतो आहे. समजा आता आपण त्यात पण नाराज व्हायचं नाही का कधी कधी कसं असतं, मिस्टरांनी दुसरी भाजी करायला सांगितली, कोणी काही सांगितलं आहे, करून देता येतो. आपण काय करतो मग, आपण जर नाही म्हटलो तर मग त्यात घरात वाद होतात. आपल्याला करून तर शेवटी आपल्यालाच द्यायचं आहे, करायचं आहे आपल्याला. मग तेच जर गोष्टी आपण आनंदाने केल्या तर काय बिघडतं? आपली आई आजी आपण यांना पाहिलं आहे ना, आपण ते घरातले कामे ते पण करत होते, आपण पण करत होतो. मग आपण आजच्या स्त्रिया एवढ्या डिप्रेशनमध्ये का आहेत? तर कारण आपल्याजवळ नियोजन नाही आहे आणि सगळं मोबाईलमुळं झालेलं आहे. मोबाईलमध्ये इतका वेळ निघून जातो माणसाचा, कुठलंच काम सुचत नाही. आपण साधे घर झाडायला जरी गेलो तिथं मोबाईलचं एखादं नोटिफिकेशन जर वाजली ना तर आपण हातातलं काम सोडतो आणि ती नोटिफिकेशन चेक करत बसतो.
आपण घरी असो बाहेर असो कुठल्याही गोष्टीचं नियोजन अगोदर पाहिजे.
त्यामध्ये आपले पंधरा वीस मिनटं कसे निघून जातात तेच कळत नाही.
अगदी आपल्याला साधा गणपती बसवायचं, आता नवरात्र आलेत, याचं नियोजन तुम्ही अगोदर करून ठेवा. घरात जे पूजेला लागतंय सामान ते सगळं सामान काढून ठेवा. आपल्याला साधे घट बसवायचे आहेत, तुम्ही विचार करा, तर आपलं सगळं सामानाचं नियोजन नसतं, त्यामुळे काय होतं मग आपल्याला प्रत्येक कामाला उशीर होतो. त्यामुळे माझं आजच्या व्हिडिओमध्ये एकच सांगणं आहे, फक्त आपण कामाचं नियोजन व्यवस्थित करा. आणि सरते शेवटी मी तुम्हाला आता काय सांगणार आहे, एक ब्लाऊजची टिप देणार आहे, ती लक्ष देऊन ऐका. आता बघा, इथपर्यंत आपण ब्लाऊज शिवला आहे, पण समोरचा गळा व्ही आकाराचा वाटतोय. आता हे फोर टकचं ब्लाऊज आहे विथ कप आणि याचा समोरचा गळा आपल्याला व्ही सारखा वाटतोय. ज्यावेळेस आपण तो अंगावर घालू तो समोरच्या बाजूने खेचल्यासारखा वाटेल. तर ह्या, हा गळा व्यवस्थित कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. आता छोटीशी टिप्स आहे, लक्ष देऊन ऐका. तर आपण दोन्ही एकावर एक ठेवून बघायचं, किती कपडा कमी जास्त आहे तो चेक करून घ्यायचा. आता आपण गळारुंदी किती घेतली ती बघूया. तर या ठिकाणी मी अडीच इंच गळारुंदी घेतली आहे, त्या हिशोबाने आपण अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायचं.
आणि हा भाग सरळ घ्यायचा वरती. तर सरळ जो शोल्डरचा भाग आहे का त्या ठिकाणी काहीच करायचं नाही, आपण फक्त एक लाईन खेचून घेऊ. गळा गोल राऊंड शेप कसा द्यायचा तो मी यामध्ये सांगणार आहे मी तुम्हाला. तर यामध्ये बघा हा शेप असा गोल व्यवस्थित असा राऊंड शेप देऊन घ्यायचा. तर हा निमुळता आहे आणि पूर्ण झाल्यावर गळ्याचा शेप कसा दिसेल हे पण तुम्ही बघा. आता हे दोन्ही एकावर एक ठेवून घ्यायचे पार्ट आणि समोरच्याचं पण मार्किंग करून घ्यायचं सेम त्याच पद्धतीने. आता या पद्धतीने बघा यावर आता समोरची ती बाजू सोडून द्यायची अर्धा इंचाची जी आपण लुकसाठी बनवलेली, आणि त्या ठिकाणी पण अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायचं. तर तो भाग आहे का तो आकार आहे का फक्त कटोरीच्या साईडने आपला जो भाग असतो का तेवढ्या जागेतच आकार द्यायचा, वरती द्यायचा नाही. वरती जर आपण आकार दिला तर आपली शोल्डर उतरणार. तर आपण बघा आता मी कुठपर्यंत कट करते तिथपर्यंतच कट करायचं. त्यामुळे काय होतं मग आपली शोल्डर अजिबात उतरत नाही. तर ब्लाऊजचे छोटे छोटे टिप्स आहेत. कसा वाटतो व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे विचार कसे वाटले तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला सांगितले आपल्या कामाचे आपण नियोजन कसे करायचे त्यासाठी पण मला कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओ आणखी छान देईल एखादा. तर बघा गळ्याचा शेप कसा झाला आहे.